नमस्कार. आपल्याकडे मुलगी वयात येते हा कन्सेप्ट आहे, पण मुलगा वयात येतो त्यालाही काही माहिती द्यायला हवी याबद्दल फारसा विचार केला जात नाही. आज आपण या दोनपेक्षाही आणखी वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. मुली वयात येतात, त्यांना पिरियड्स येतात, याबद्दल मुलांना कधीच काहीच सांगितलं जात नाही. आपल्याला असं वाटतं की या विषयावर चर्चा करायची मुळात गरजच काय आहे, कळेल त्यांना पालकांकडनं, मित्रांकडनं, एखाद्या मासिकातून, एखाद्या परिसंवादातून. तर इथे अघळ पघळ चर्चा करण्याची मुळात गरजच काय आहे? पण मला असं वाटतं, पण मुलांपासून ज्या गोष्टी जितक्या जास्त लपवून ठेवतो तितक्या त्या चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या मार्गाने मुलं त्याची माहिती मिळवतात किंवा त्यांना दिली जाते आणि मग मनामध्ये जे सकारात्मक चित्र तयार व्हायला हवं ते न होता अर्धवट माहितीच्या आधारावरती मुलं या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन तयार करत असतात. आपण जर लहानपणापासून मुलांना गुड टच, बॅड टच हे शिकवलेलं असेल किंवा जसजसं मुलं सातवी आठवीपर्यंत येतात तोपर्यंत आपले जे प्रजोत्पादनाची जी आपली कार्य आहेत किंवा त्याचे जे अवयव आहेत, ज्याला आपण इंग्रजीमध्ये रिप्रॉडक्टिव्ह ऑर्गन्स म्हणतो, याबद्दलची माहिती मुलांना शाळा शाळांमध्ये शास्त्र विषयामध्ये आकृत्यांसह शिकवली जाते, तर मग आपल्याला त्यांना सांगणं हे सोपं जातं. त्याचं कारण असं आहे की मुलांच्या आणि मुलींच्या शरीरामध्ये जीवशास्त्रीयदृष्ट्या म्हणजे बायोलॉजिकली खूप मोठा फरक आहे आणि त्यातला सगळ्यात जास्त महत्त्वाचा फरक म्हणजे शरीरामध्ये असणारा हा जो प्रजोत्पादनाचा जो अवयव आहे तो फक्त आणि फक्त मुलींनाच प्रदान करण्यात आलेला आहे. मुलांना तुमच्या कसं सांगता येईल हे, तर साधारणपणे दहा वर्षाचा तुमचा मुलगा झाला की त्याला या गोष्टीची माहिती द्यायला काहीच हरकत नाही. अगदी त्याच्या वयाला झेपेल, त्याच्या वयाला पटेल, समजेल एवढी माहिती द्या. सगळी डिटेल माहिती द्यायची गरज आहे असं नाही आहे, पण हे तुम्ही निश्चितपणे सांगू शकता की जसं तू मुलगा आहेस, तू मोठा झालास की तुला दाढी मिशा येतील, काखेमध्ये तुमच्या लैंगिक अवयवांमध्ये केसांची वाढ व्हायला सुरुवात होईल, तुझा आवाज बदलेल, तुझ्यामध्ये थोडासा पुरुषीपण येईल. त्याप्रमाणेच मुलींच्याही शरीरामध्ये बदल होतात आणि त्यांच्या शरीरामध्ये एक बेबी सेंटर असतं, जिथून बाळ जन्माला येण्याच्या दृष्टिकोनातून एक असा अवयव असतो की त्या अवयवाला एक आतून लेयर असतो, एक अस्तर असतं. ज्या वेळेपर्यंत बाळ होत नाही तोपर्यंत हे लेयर ब्लडच्या रूपाने म्हणजे रक्ताच्या रूपाने बाहेर फेकलं जातं. त्यामुळे या काळामध्ये मुलींना ब्लिडिंग होतं चार दिवस. पण ह्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारचं अस्वच्छतापणा नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं अपराधीपण किंवा वाईटपण काही नाही आहे. जसं आपण आपल्या अवयवांना स्वच्छ करतो, नाक, डोळे, कान, तसं शरीराची आतून होणारी ही स्वच्छता म्हणजे पिरियड्स आहेत. मुलं कदाचित पॅड्स, टॅम्पून्स, कप्स याच्याबद्दलसुद्धा विचारू शकतात, कारण आजकाल सगळ्या जाहिराती असतात. तर मुलांना असं सांगता येतं की मुलींच्या शरीराच्या स्वच्छतेकरता म्हणून वापरण्यात येणाऱ्या त्या गोष्टी आहेत. मला वाटतं की मुलांना आपण ही जर जाणीव दिली तर मग मुलींच्या अशा एखाद्या अडचणीच्या वेळेला मुलं त्यांना मदत करतात. मी एके ठिकाणी असं पाहिलं होतं की मुलगा मोठा होतो म्हणजे काय, समजदार होतो म्हणजे काय, तर तो मुलगा शाळेतून बाहेर पडत असताना त्याच्या पुढे त्याच्याच क्लासमधली एक मुलगी जात असते जिच्या स्कर्टवरती रक्ताचा डाग असतो. तेव्हा तो तिला चिडवत नाही किंवा फिदी फिदी हसत नाही किंवा मुलांना सोबत घेऊन तिची चेष्टा करत नाही, तर आपल्या अंगावरचं स्वेटर काढून तिला चटकन कमरेला बांधायला सांगतो. मुलींना सांभाळणं, त्यांना सुरक्षितता देणं, त्यांच्या कोणत्याही गोष्टीची चेष्टा मस्करी न करणं, याचं बाळकडू जर तुम्ही मुलांना आत्तापासून दिलं, दहा बाराव्या वर्षापासून, तर मोठं झाल्यानंतर घरामध्ये आई आहे, बहीण आहे, इतर स्त्रिया आहेत, त्याची स्वतःची होणारी भावी पत्नी आहे. या काळामध्ये मुलींना पोटात दुखणं, अतिरक्तस्राव होणं, पायामध्ये गोळे येणं किंवा क्रॅम्प्स येणं आणि मळमळल्यासारखं होणं, डोकं दुखणं, ॲसिडिटी वाढणं किंवा या सगळ्यामुळे होणारी भावनिक मानसिक आंदोलनं, चिडचिड, या सगळ्या गोष्टी मुलांना समजू शकतील. अन्यथा मुलांना आपण लपवून ठेवल्यामुळे कुठल्याच गोष्टी नीट कळत नाहीत. एखाद्या स्त्रीची कदर कशी केली पाहिजे, मग ती घरातली आई असो किंवा दुसऱ्या कुठल्याही नात्यातली बाई असो, आपण तिचं मन, तिचं शरीर याची जपणूक कशी केली पाहिजे. आणि पिरियड्स येणं हे एक नैसर्गिक असं चक्र आहे, तेव्हा आपण याची दृष्टी मुलांना दिली पाहिजे. आणि साधारणपणे दहा वर्षाच्या पुढे आपण मुलांना मुलींच्या पिरियड्सबाबत जर तुम्हाला माहिती द्यायची असतील तर जरूर देऊ शकता, कारण ह्यातून खरं म्हणजे आपण एका निरोगी पुरुषाचं मन तयार करत असतो. धन्यवाद.